हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर आज आहे वीकेंड. आरुषची बॅट बघा मागे आमच्या, दिसली का? <laughs> तर आज आहे वीकेंड आणि आमचा प्लान झाला कुठेतरी बाहेर लंचला जायचा, काहीतरी वेगळं आणि छानसं असं खावं. तर नवीन हॉटेल शोधत आहे, तर एक मिळालेलं आहे, बघू आता. हे शोधलं आम्ही विश्वनाथ पॅलेस, बघू आता कसं आहे. तर या हॉटेलबद्दल सांगायचं झालं तर हे आहे पुण्यामधल्या वाकड इथं आणि जे प्रसिद्ध आहे तेथील उत्तम जेवणासाठी आणि त्याचसोबत इथल्या ॲम्बियन्ससाठी. हॉटेलच्या बाहेर प्रशस्त अशी पार्किंगची स्पेस आहे, त्यामुळं कुठलाही गोंधळ नाही आणि हॉटेल स्वच्छ आणि उत्तम प्रकारे मेंटेन करण्यात आलं आहे. आणि या हॉटेलची एक अतिशय खास अशी गोष्ट म्हणजे इथल्या भिंतीवर असणारे सुंदर अशी फोटो गॅलरी आणि इथे भारताचे स्वातंत्र्य सैनिक, माजी पंतप्रधान, राष्ट्रपती आणि मान्यवर, त्याचसोबत स्वातंत्र्य सैनिक आणि भारतरत्न मिळालेल्या मान्यवर अशा व्यक्ती आणि ज्यांनी उत्कृष्ट असं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे अशासुद्धा व्यक्तींचे छान अशी माहिती दिलेली आहे. खूप छान असं मोटिवेशनल, इन्स्पिरेशन असे कोट्स इथं तुम्हाला बघायला मिळतील आणि अतिशय सुंदर असा ॲम्बियन्स आहे आणि मोठं किंवा स्पेशियस असं हॉटेल आहे म्हणलं तरी चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, त्यामुळे जर तुम्ही फक्त व्हेज खात असाल तर तुमच्यासाठी अतिशय चांगलं हॉटेल आहे म्हणलं तरी चालेल. एकदा तरी तुम्ही ट्राय करू शकता असं आहे. चला तर वेळ वाया न घालवता बघू की आम्ही काय ऑर्डर केलं होतं आणि आम्हाला इथली टेस्ट कशी वाटली ते, आणि रेट्स इथं तुम्ही बघू शकता. चला तर बघूया मग आपल्या आरुषनी आज काय ऑर्डर केली आहे खाण्यासाठी ते. येस, आणि आम्ही ऑर्डर केलेला आहे मसाला पापड. हा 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 मस्त. आणि स्टार्टरमध्ये आरुषनी पनीरची काहीतरी डिश ऑर्डर केली होती. अर्थातच त्याचं नाव पण फॉरेनरच आहे, त्यामुळं माझ्या लक्षात नाही आहे.
नाव काय?
B P cottage Cambridge tikka.
हरा.
जोर से बोलो.
B P cottage Cambridge tikka dry.
Baby Cottage.
Cottage.
Cottage म्हणजे पनीर.
B P cottage cheese Cambridge tikka dry.
So आता ही आम्ही ऑर्डर केली, काय डिश आहे ही आपण ऑर्डर केलेली?
डिफरंट आहे. त्याचं खूप मोठं नाव आहे यार.
<laughs>
म्हणजे चीज कॉटेज पनीर असं ना.
चीज कॉटेज नाही, पनीर. चीज कॉटेज ह्याचं नाव असतं. कॉटेज चीज म्हणजेच पनीर असतं.
पण टेस्ट कशी आहे याची
चांगलं आहे, मस्त आहे.
आणि ॲम्बियन्स पण सुंदर आहे ना इथला.
अँबियन्स तर अफलातून आहे.
तुम्ही येऊन जेवा इथे, मस्त आहे.
हो ना.
पनीर पसंदा.
हे पनीर पसंदा आणि हे
व्हेज हंडी.
व्हेज हंडी.
व्हेज हंडी किंवा मिक्स व्हेज आणि रोटी. मस्त यांनी डेकोरेट केलेलं आहे टुटी फ्रुटी. हो हो चालेल.
छान आहे, मिक्स व्हेज चांगलं आहे. आता हे खाऊन बघतो.
आणि इथल्या हॉटेलबद्दल काय सांगायचंय?
टेस्टी आहे, ॲम्बियन्स खूप मस्त आहे आणि आणि टेस्टी पण आहे.
जेवण ना?
So you can enjoy.
Food ambience सगळं एक नंबर आहे. थोडंसं लिटल बिट कॉस्टली म्हणू शकता, पण एक नंबर हॉटेल आहे. वन्स इन तुम्ही एकदा का होईना इथे व्हिजिट करू शकता असं हॉटेल आहे.
आणि भिंतींवर एक काय सगळ्यांनी काय लिहिलंय?
हा, आणि इथल्या जर तुम्ही इथलं वैशिष्ट्य म्हणजे जी गोष्ट आम्हाला आवर्जून आवडली ती म्हणजे इथं अतिशय मोटिवेशनल असे कोट्स आहेत, खूप छान मोटिवेशनल कोट्स आहेत आणि जे ब्रेव सोल्जर्स आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. इवन आतमध्ये सुद्धा ज्यांना भारतरत्न मिळालं मिळालेलं आहे तर त्यांची सुद्धा माहिती दिलेली आहे.
भारतरत्न वगैरे लोक.
असं खूप सुंदर असं हे हॉटेल आहे. तुम्ही एकदा का होईना इथं व्हिजिट करा, तुम्हाला खूप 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 आवडेल असं हे हॉटेल आहे. आणि समोर पण जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्या सगळ्यांची फोटो लावलेले आहेत. आणि यांचा कॉन्फरन्स हॉल पण आहे, पार्टी हॉल पण आहे आणि सिटिंगसुद्धा खालीसुद्धा अतिशय प्रशस्त आहे आणि वरतीसुद्धा तितकंच प्रशस्त आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही इथे जाऊन आला असाल तर तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा, आम्हाला नक्की ऐकायला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys, thank you.